नमस्ते, Satya's Recipe Marathi आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी रवाळ आणि टेस्टी तांदळाची खीर. तांदळाची खीर बनवायला खूप सोपी आहे आणि पटकन बनते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. सर्वात प्रथम तांदळाची खीर बनवण्यासाठी 1 लिटर फुल फॅटचे दूध गरम करण्यासाठी ठेवले. त्यानंतर अर्धा कप बासमती तांदूळ अर्धा तास आधी भिजत ठेवला होता. या तांदळातील सर्व पाणी नितळून घेऊन मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. अगदी बारीक पेस्ट बनवायची नाही, तर अशा पद्धतीने रवाळ असला पाहिजे, म्हणजे खीर ही आपली रवाळ होईल. तांदळाची खीर बनवताना शक्यतो ज्या तांदळाला सुवास आहे असाच तांदूळ वापरावा, म्हणजे खीर खूप टेस्टी बनते. त्यानंतर ड्रायफ्रूट्समध्ये 7 ते 8 बदाम, 7 ते 8 काजू, 10 ते 15 मनुके, 1 चमचा पंपकिन सीड्स आणि 7 ते 8 पिस्ते कट करून घेऊ. त्यानंतर कढईमध्ये 4 चमचे साजूक तूप घेऊ. तूप छान गरम झाले की काजू, बदाम, पिस्ता आणि पंपकिन सीड्स, मनुके हलकेसे फ्राय करून काढून घेतले. त्यानंतर याच तुपामध्ये अजून 1 चमचा तूप ॲड केले आणि आपण जे तांदूळ रवाळ बारीक केलेले आहेत ते या तुपामध्ये छान भाजून घेऊ. तर मी येथे मीडियम फ्लेमवर तुपामध्ये तांदळाचा रवा छान भाजून घेतला आहे. तांदळाचा रवा अगदी वेगळा वेगळा आणि खूप छान खमंग भाजला आहे. त्यानंतर आपण यामध्ये दूध ॲड करणार आहोत. तर दूध आपलं गरम झालं आहे. 1 लिटर दूध यामध्ये ॲड केलं. ही खीर अर्धा कप तांदूळ आणि 1 लिटर दुधामध्ये बनली आहे. ही 5 ते 6 लोकांना आरामात पुरते आणि 10 ते 11 वाट्या, छोट्या वाट्या खीर बनून तयार होते. त्यानंतर दुधाला छान उकळी आली आणि मंद गॅसवरती झाकण लावून 10 मिनटं तांदूळ छान शिजू दिला. आता तांदूळही छान शिजला आहे आणि खिरीला थिकनेसही खूप छान आला आहे. या स्टेजला फुल्ल अर्धा कप साखर आणि फ्राय करून घेतलेले ड्रायफ्रूट्सही ॲड करू. साखर ॲड करताना फोनचा कॅमेरा ऑफ झाला होता, लक्षात नाही आला, त्यामुळे साखर दिसत नाही. त्यानंतर 1 चमचा वेलची पावडर ॲड केली आणि छान हलवून घेतलं. यामध्ये एकही गुठळी नाही आणि छान एक सारखी रवाळ बनली आहे. खीर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी सत्याज रेसिपीला सपोर्ट करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.